निवडणूक निर्णय अधिकारी दिपा मुधोळ यांनी आज स्ट्रॉंग रूमला भेट देत मतमोजणी केंद्रासंदर्भात स्वतः पाहणी करत या संदर्भात आढावा घेतला आहे. प्रशासनाच्या वतीने झालेल्या तयारीसंदर्भात काय म्हणाल्या मुधोळकर मॅडम, ऐकूया त्यांच्या शब्दात.
पॉलिटेक्निक कॉलेज, नाथापूर रोड इथे मतमोजणी होणार आहे. सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आणि एजंट्स त्यांचे पण त्यांनाही निरोप गेलेला आहेत. पूर्णपणे तयारी झालेली आहे. सहा वेगवेगळ्या मतमोजणी हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे सहा विधानसभा मतदारसंघाचं आणि एक स्वतंत्र पोस्टल बॅलेट काउंटिंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आतापर्यंत 4,500 पोस्टल बॅलेट्सची रिसिव्ह या ठिकाणी झालेला आहे. सकाळी शार्प 8 वाजता पोस्टल मतमोजणी सुरू होते आणि नंतर ॲक्च्युअल EVM मशीनचे काउंटिंग सुरू असणार आहे. 3 लेअर सिक्युरिटी सिस्टम असणार आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे कोर जे मतमोजणीचे जे बिल्डिंग आहे ते CRPF man करतं, त्यांच्या सिक्युरिटीनुसार ते चालतं. नंतर गेटवर जे फ्रिस्किंग आहे ते आणि परिसर ते SRPF controlled आहे आणि आउटर पेरिमीटरमध्ये स्टेट पोलीसची कंट्रोल असणार आहे. तिथून ते सगळे I cards वगैरे चेक करून ते आतमध्ये पाठवणार आणि सेकंड लेअरमध्ये सगळे फ्रिस्किंग होऊन ज्या लोकांकडे पास आहे फक्त त्याच लोकांना आतमध्ये प्रवेश असणार आहे आणि कुणालाही मोबाईल अलाउड नाही. अशा एक स्ट्रिक्ट बंदोबस्तामध्ये आणि कम्प्लिटली CCTV कव्हरेजमध्ये या सगळ्या प्रक्रिया होणार असून सगळ्या प्रकारची तयारी जिल्हा प्रशासनाने केलेली आहे.
काही मनाई आदेश वगैरे लागू केलेले आहेत तुम्ही, कसा असेल तो आदेश? प्रतिबंधात्मक कारवाई कुणावरती झालेली आहे का, केलेली आहे का त्या पद्धतीने?
लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासनाने मनाई आदेश लागू केलेला आहे. तसेच कम्प्लिटली हा व्हिडिओ कव्हरेज CCTVच्या निगराणीखाली असणार आहे. फक्त काउंटिंग परिसरच नाही, इव्हन बाहेरच्या परिसरसुद्धा कुठल्याही प्रकारचे गोंधळ होता कामा नये या पद्धतीच्या स्ट्रिक्ट व्हिजिलन्समध्ये सगळे यंत्रणांना सजग ठेवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासन काम करते.
बीडमध्ये सध्या जातीवाद
मिरवणुकीवर बंदी घातलेली आहे, काय नेमकं कारण आहे?
विजय मिरवणुकीवर जनरली काय असतो की मिरवणुका म्हटल्यानंतर एकदम ग्रँड सेलिब्रेशनच असतो. आपलं जे काही हे असतो, आनंद असतो, ते वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा साजरा होऊ शकतं. अननेसेसरी कुठल्याही घटकामध्ये असंतोष पसरविणार नाही या दृष्टिकोनातून प्रशासन त्या पद्धतीच्या निर्देश दिलेले आहेत.
बीडमध्ये सध्या दोन जाती आमने सामने आलेले आहेत. गेल्या 15 ते 20 दिवसापासून बघतोय, एकमेकावर बहिष्कार घालण्याची भाषा होतात. अशा पद्धतीने 4 तारखेला निकाल आहे. तुम्ही काय दोन्ही समाजाला आवाहन करा?
समाजामध्ये तेढ निर्माण आता काही आपल्याला त्याच्यावर बोलता येणार नाही, because आता कुठल्याही प्रकारच्या तसं हे नाही आहे. एका गावाच्या लोकांनी असं ते पोस्ट केलं होतं, परंतु त्याच्या सीमितच राहून ते बंद झालेलं आहे. आता कुठल्याही प्रकारचे डिफरन्सेस नाही आहे. आता सगळेजण एकमेकांना शेवटी सगळेजण असंच विचार करतात की गावामध्ये त्यांना सोबतच राहायचं आहे, त्याच्यामुळे असं काही द्वेष निर्माण होणे या पद्धतीचे काही नाही. तरीसुद्धा लोकांना आव्हान मला करायचं आहे की सगळेजण एकमेकांच्या सोबत राहायचं आहे, तर गावामध्ये डिफरन्सेस ऑफ ओपिनियन ठेवता कामा नाही. सगळ्या जणांनी आनंदाने एकत्रित राहिलं तर नक्की कुठल्याही प्रकारचे लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम्स होणार नाही आणि असे होणार पण नाही, अशी खात्री जिल्हाधिकारी म्हणून मला आहे. शेवटी सगळ्यांच्या मनामध्ये जे असतो की जे आमच्यासोबत असणारे लोक आहेत, जे रोज असणारे लोक आहेत, त्यांच्यासोबत तेढ निर्माण करून घेऊन काही उपयोग होत नसतं.
महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा पहिल्या दिवसापासून आक्षेप होता. आता तुमचं त्यांच्याशी बोलणं काय झालेलं आहे आणि तुम्ही त्यांना काय सांगितलं नेमकं?
आता उमेदवार इथं काउंटिंग हॉलचे अरेंजमेंट्स आणि तसंच काउंटिंगची प्रक्रिया कसं होणार आहे ते त्याच्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा केलेलं आहे. पोस्टल बॅलेटची काउंटिंगची व्यवस्था कशी आहे, इव्हन काउंटिंग हॉल मतमोजणीमध्ये EVM मशीनच्या काउंटिंगच्या टेबलमध्ये जसं आपण किती लोकांना नेमलेलं आहे, टॅब्युलेशन टीम्स किती आहेत आणि कुठल्या पद्धतीच्या राऊंड्स डिक्लेरेशन होणार आहे, या संपूर्ण पद्धतीच्या कार्यप्रक्रिया जी आहे ते आम्ही चर्चा केलेला आहे.
मॅडम, साधारण किती तास हे राऊंड चालणार आहे अंदाज?
8 तास चालतील असा अंदाज आहे. सर्वात जास्त राऊंड आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आहे, 32 राऊंड आहे, त्याच्यामुळे ते 8 तास लागणारच आहे.